नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत कारवारमध्ये नेव्हीच्या एरियामध्ये आलेलो आहे आणि ही मिसाईल ठेवलेली आहे. पुरातन काळातली ही मिसाईल ठेवलेली आहे त्यांनी, बघू शकताय तुम्ही. मिसाईल आहे. आणि ही बघा पहा बोट आहे, बोट नेव्हीवाल्यांच्या एरियामध्ये त्यांनी ही बोट ठेवलेली आहे. के नाईन फोर म्हणून बोटीचं नाव आहे, के नाईन फोर ओरिजिनल आहे, पण त्यांनी दाखवण्यासाठी इथं बोट ठेवलेली आहे पहा. आणि हे पहा विमान पण ठेवलेलं आहे त्यांनी, विमान खास दाखवण्यासाठी इथं ठेवलेलं आहे त्यांनी. हे कारवारमधलं दृश्य आहे. कारवारच्या हवेच्या बाजूलाच हे ठिकाण आहे. कारवार सिटी आहे, कर्नाटकमध्ये येते ही सिटी. इथलं हे दृश्य आहे. आणि ही बोट भरपूर मोठी बोट आहे, ही भरपूर मोठी बोट आहे. उन्हामुळे दिसत नाही व्यवस्थित. हे बघा विमान दिसतंय, मोठंचे मोठं विमान आहे हे. जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो, हे जवळून दाखवतो तुम्हाला विमान. सोळा नंबर लिहिला आहे ह्याच्यावर, सोळा नंबर. कुणी पाहिलं नसेल तर विमान पाहून घ्या. हे पहा, आम्ही तर भरपूर ब पाहिली विमानं आणि विमानात बसलोय पण पण ज्यांनी पण बसले नसेल किंवा पाहिलं नसेल तर हे जवळून त्याचं दृश्य काढतोय. ओरिजिनल विमान आहे, त्यांनी देख देखाव्यासाठी नेव्हीनं ठेवलेलं आहे, ते पाहण्यासाठी, सर्वांना पाहण्यासाठी ते ठेवलेलं आहे ते. हो का, एक गार्ड पण ठेवला आहे खाली दुटीला, दुटी गार्ड ठेवलेला आहे, पुतळा ठेवला आहे म्हणजे. आणि हे बोट, हा पहा अँकर आहे, अँकर ला अँकर म्हणतात.
आणि ही चैन लावलेली आहे बघा, पहा. हे वरून इथे हे बोटीला संतुलन करतं, ह्याला अँकर म्हणतात. हे बोटीला समतोल म्हणजे समतोल ठेवतं, संतुलन ठेवण्यासाठी अँकरचा वापर होतो. दुसऱ्या बाजूनं असं दृश्य आहे बरं का, बोटीचं असं दृश्य आहे. आणि आतून ही एंट्री आहे, एंट्री पण तुम्हाला दाखवतो, आतून कसं काय आहे तेच दाखवतो. हां, आतून पण दाखवतो तुम्हाला. चला आतलं दृश्य दाखवतो तुम्हाला. ही फ्रंटची बाजू, सर्वात पुढील बाजू दाखवतो. इथे त्यांनी टी व्ही वगैरे ठेवलेली आहे, ए सी पण लागलेला आहे. हे बसण्यासाठी बेंच. चला, हे पहा, बॉम्ब डिस्पोजलचा पोशाख आहे हा. बॉम्ब डिस्पोजल, ज्यावेळेस आपण बॉम्ब वगैरे लावला जातो ना, बॉम्ब किट आहे हा, आपल्या अंगावर घातला जातो बॉम्ब डिस्पोजल म्हणून. आणि हे माइन आहे, त्या माइन मिसाईल आहे त्या, म्हणजे फायर करण्यासाठी राऊंड आहेत, फायर करण्यासाठी हे राऊंड आहेत. गोळ्या आहेत, म्हणजे थोडक्यात गोळ्या मोठ्यावाल्या ते वगैरे यूज केल्या जातात ह्या गोळ्या. वा, हे रणगाड्यामध्ये वगैरे यूज केल्या जातात गोळ्या बरं का. आणि बोटीत पण यूज केले जातात ते. आत काय काय आहे, हा नेव्हीचा ड्रेस ड्रेस घालून बसलेला आहे, पुतळा स्टॅच्यू आहे. पहा, असं कॅप्टन आहे मला वाटतं, काय रँक आहे मला नाही माहीत. कॅप्टन आहे, captain captain cabin captain cabin आहे ही. ही मागच्या बाजूची मशिनरी वगैरे आहे बरं का. ही मेन मशिनरी वगैरे आहे बोटीतली, इंजिन वगैरे, मोटर इंजिन, ही बरंच काय आगडम सगडम आहे.
त्यांना रिक्वेस्ट करून आपण ही बोटीत सर्व पाहण्यासाठी आलेलो आहे बरं का. ही त्यातली हे आहे, आतली मशिनरी वगैरे आहे. इथूनच सगळं कंट्रोलिंग चालतं त्यांचं त्यांचं कंट्रोलिंग इथूनच चालतं आहे सर्व. खूप गरम होतं आहे इकडं. इथं कंट्रोलिंग आहे पूर्ण, ह्यांचं कंट्रोलिंग इथं आहे, बोटीचं कंट्रोलिंग कंट्रोलिंग सिस्टम. जरा खूप मोठा व्हिडिओ होतोय पण बघण्यासारखा आहे बरं का. हे पुन्हा कधी बघायला भेटणार नाही आपल्याला. ही पण मागच्या बाजूला अजून कंट्रोलिंग सिस्टम पूर्ण आहे. अशी सर्व सिस्टीम असते बोटीमध्ये. म्हणजे मी पण कधी बघितली नव्हती, पाहिली नव्हती, पण पाहायला भेटली आपल्याला, म्हणून तुम्हाला पण सांगावं दाखवावं म्हणलं. पहा, जबरदस्त अशी कंट्रोलिंग सिस्टीम आहे. आणि ही एअरसाठी दिसते, एअर टँक, एअर काढण्यासाठी. इथून वर पण जाऊ शकतो अशी सिस्टीम आहे. आपत्कालीन जागा दिसते ते. बरीच मोठं सिस्टीम आहे हा. हा एअर टँक इथे काही मोठा. पहा, पुन्हा पाहायला भेटणार नाही तुम्हाला. आणि मला पण पहिल्या स्टार्टलाच मी पाहतोय. वॉर्डरूम आहे, वॉर्डरूम भरपूर मोठं हे सिस्टीम आहे बाबा. चला वरच्या बाजूला जाऊया. व्हिडिओ मोठा होणार आहे पण बघण्यासारखा आहे बरं का, सर्वांनी पहा. वरच्या बाजूची सिस्टीम आहे, वरच्या बाजूला हे असं आहे. बोटीत अशा प्रकारे असतं. मी पण पहिल्या स्टार्टलाच पाहतोय आणि तुम्ही पण पहा. फायर डिस्ट्रीब्युटर आहे, आग लागली तर विझवण्यासाठी ठेवलेलं आहे, सगळं साधन ठेवलेलं आहे त्यांनी. टँक आहे ते एअर टँक वगैरे. हे बघा, हे त्यांची वर्दी वगैरे आहे. हे इथं त्यांचं टॉयलेट पण आहे बघा. हे बघा, पहा टॉयलेट. इथं पण सिस्टीम आहे.
आणि कंट्रोलिंग सिस्टम मेन इथून आहे पहा, इथून हे चालवतात. इथे हे मीटर दिसतो, हो का, हे मीटर दिसतं आणि हे फिरतच ना, आपण टी व्हीमध्ये बघितलं असेल तुम्ही, हे असं इकडे तिकडे फिरवण्यासाठी, म्हणजे कंट्रोलिंग करण्यासाठी, बोट कंट्रोल करण्यासाठी. आणि इथं घेर दिसतात, हे हे घेर दिसतात, घेर आहेत. इथून पण कंट्रोलिंग सिस्टम आहे पूर्ण. ॲरोसाठी दिसते ॲरो मार्क. आणि स्पीड वगैरे सर्व इथून कळतं, बोटीचं स्पीड वगैरे काय इथून पाहण्यासाठी बाहेरच्या बाजूला. चला आपण आता लास्टच्या टोकावर आलोय. तसं पूर्ण तुम्हाला दाखवून झालं, मेन पूर्ण दाखवून झालं. इथून हे विमान दिसतंय बापा, क्लिअर दिसतंय विमान, खालून पण तुम्हाला दाखवलं. चला कसं काय दृश्य वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा कसं काय वाटले ते. आणि हे कारवारचं दृश्य आहे, का कारवार सिटी आहे ना, कारवार सिटीमधलं दृश्य आहे पूर्ण. मगाचे मिसाईल दाखवलं होतं ना तुम्हाला, राऊंड दाखवलं होतं ना, ह्या मशीनमधून राऊंड फायर केले जातात, ह्या मशीनमधून फायर होतात बरं का. इथून गोळा बाहेर निघतोय. पूर्ण ओरिजिनल सिस्टीम आहे बरं का, ही डुप्लिकेट काही नाही, ओरिजिनल आहे पूर्ण. इथून आत आतून इथून फायर केलं जातंय ते राऊंड. हा पहा इकडचं दृश्य, जबरदस्त असं दृश्य आहे. कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि सर्वांनी.